वळूयात पुढच्या बातमीकडे. मविआवाल्यांनो सत्ता येईल या भ्रमामध्ये राहू नका, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने महाविकास आघाडीला सुनावलेला आहे. माकपच्या दावेदारीला महाविकास आघाडीने धुडकावून लावलाय. मविआवाल्यांनो सत्ता येईल या भ्रमात राहू नका असं म्हणत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं महाविकास आघाडीला सुनावलंय. माकपने काढलेल्या प्रसिद्धी पत्रकामध्ये काय म्हटलंय पाहूयात. विधानसभेच्या 12 जागांबाबत तडजोड होणार नाही, माकपने हा मविआला इशारा दिलेला आहे. आमची भूमिका 2 महिन्यांपूर्वीच स्पष्ट केली होती आणि तरीही पुरोगामी शक्तींना महाविकास आघाडीमध्ये गृहीत धरलं जात आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आम्हाला गृहीत धरलं. महाविकास आघाडी आणि महायुतीमधील मतांचे अंतर फारसे नाहीये, त्या आधारावर महाविकास आघाडीला विधानसभा निवडणूक जिंकता येईल असं आकलन करणं अति आत्मविश्वासाचं ठरू शकतं.